नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्याच्या दिवसात कधीच न बनवलेला एकदम पौष्टिक, टेस्टी आणि थंडगार असा कैरी बीटाचा सरबत कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे एक छोटंसं बीट, ते किसून घेतलेलं आहे. तुम्ही अगदी बारीक कट करूनसुद्धा घेऊ शकता. असं किसल्यामुळे काय होतं, मिक्सरला पटकन असं बारीक होतं. त्यानंतर अगदी थोडीशी इथे मी कैरी घेतलेली आहे, ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे. याच्यासुद्धा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा सैंधव मीठ, पाव चमचा साधं मीठ. त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला पाव चमचा भाजलेली जिऱ्याची पूड आणि आपल्याला इथे घालायचं आहे दोन चमचे खडी साखर, ही बारीक केलेली पिठी साखर केलेली आहे ती यामध्ये घातलेली आहे. यामध्ये तुम्ही आता इथे मी कैरी घातलेली आहे, तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला काही बर्फाचे खडे घालायचे आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा ग्लासभर थंड पाणी घालायचं आहे आणि आपल्याला पुन्हा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, आपण पुन्हा पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. अगदी एक बीट आणि थोडीशी कैरी असली त्यामध्ये भरपूर सारं आपलं सरबत तयार होतं आणि अतिशय पौष्टिक आहे. तर बघा, हे सगळं आपण गाळून घेतलेलं आहे. आता यावरचा जो चोथा आहे तो तुम्ही टाकून देऊ शकता किंवा पराठेमध्ये, चटणीमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. एकदम दाबून दाबून मी इथे गाळून घेतलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे आपलं सरबत तयार झालेलं आहे. तर अतिशय पौष्टिक आणि शरीराला थंडावा देणारं आपलं इथे कैरी आणि बीटाचं सरबत तयार झालेलं आहे. अशा सोप्या पद्धतीचं कमी साहित्यामध्ये कैरी बीटाचं सरबत तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.